veer nayak, विदर्भातील प्रत्येक बातम्या.
धामणगाव एज्युकेशन सोसायटीद्वारा संचलित सेठ फत्तेलाल भालचंद हायस्कूल व कनिष्ठ महाविद्यालयामध्ये 1929मध्ये मुख्याध्यापक शंकर जगेश्वर भागवत यांनी शालेय गणेशोत्सवाला प्रारंभ केला. स्वातंत्र्यपूर्वीचा हा गणेशोत्सव आज 2024पर्यंत सुद्धा उत्साहात सुरू आहे. आज 96 वर्षापासूनची ही परंपरा सुरूच आहे. येथे नुकतीच श्री गणेशाची से फ. ला. विद्यालयाचा नाद ढोल ताशा ग्रुप यांच्यातर्फे मोठ्या उत्साहात गजरात स्थापना झाली. विद्यालयाचे कला शिक्षक अजय जिरापुरे यांनी या गणेशोत्सवाला विद्यालयाच्या दर्शनी फलकावर रंगीत खडूच्या माध्यमातून मंगलमूर्ती गणेशाचं चित्र रेखाटन केलं आहे. सोबतच गणपती मूर्तीच्या मागचा देखावा सुद्धा इको फ्रेंडली पद्धतीनं कला शिक्षक अजय जिरापुरे व त्यांच्या मार्गदर्शनातून विद्यार्थिनींनी साकार केला आहे. विठ्ठल मंदिर प्रतिकृती ही सध्या साध्या कागदी पुठ्ठेच्या माध्यमातून साकारली आहे. महाराष्ट्राचे लाडके दैवत विठ्ठल व वारकरी हे आपली संस्कृती, आपला अभिमान आहे. पंढरीचा वसा, चंद्रभागे स्नान आणिक दर्शन विठोबाचं या इच्छेपोटी वारकरी वारी चुकवत नाहीत, अशी भागवत संप्रदायाची धारणा आहे. त्यामुळेच आषाढी वारी ही प्रत्येक वारकरी महिला पुरुषांच्या मनात आदरानं आणि श्रद्धेचं स्थान बाळगून आहे असं मानलं जातं. आपल्या प्रतिकृतीच्या माध्यमातून सादर केला आहे. कला शिक्षक अजय जिरापुरे यांनी त्यांना मदत करण्यासाठी विद्यालयातील मिडल स्कूल व हायस्कूलच्या विद्यार्थिनी नीलाक्षी खडसे, आराध्या फरकाळे, रिद्धी कडू, तेजल बोंद्रे, लावण्या बांगडे, शर्वरी जाधव, काश्मीरा जाधव, कश्मीरा जगताप, कशिश राठोड, शर्वरी मुळे, वेदांती वैद्य, स्पर्शिका मनोहर इत्यादी विद्यार्थिनींची मदत झाली. हा देखावा साकार करतानाची एक सुंदर चित्रफीत.